हाय फ्रेंड्स, मी Pranali betal बल्लारशावरून माझे चॅनल Pranali betal vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता वाजले आहे सकाळचे दहा वाजले आहे सकाळचे आणि मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. आणि सकाळी सकाळी आता मस्त थंडी चालू आहे. बघा मी स्वेटर लावूनच आहे, स्वेटर काढलेली नाही आहे. आणि पिकू आणि मोहित गेले आहे स्कूलमध्ये, माझे हजबंड पण गेले आहे. आणि थोडंसं आता मला पण बाहेर जायचं आहे, तर मी सर्वात आधी तुम्हाला घेऊन चालते किचनमध्ये. ठीक आहे, तर बघा आलो आहे किचनमध्ये. इकडे भांडे हे कप धुतलेले आहे आणि इकडचे सगळे धुवायचे आहे हे भांडे. आणि इकडे मी गॅसवरती शेंगदाणे ठेवले आहे भाजण्यासाठी. आणि इकडे डाळ शिजत आहे, ह्या डाळीचं बनणार आहे सांबार आणि शेंगदाण्याची चटणी बनणार आहे. तर मी इथे शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवलेले आहे. आणि इकडे बघा इडलीचं बारीक करून घेतलं आहे आत्ताच, थोडा वेळ झाला. तर आज बनवणार आहे मी इडली. इडली बनवण्याचीच तयारी चालू आहे. आणि इकडे बघू शकताय भांड्याचं टोपलं तसंच ठेवलेलं आहे, भांडे पण लावायचे आहे. आणि सगळे गेले आहे वरती. ओय हो नाही, डाळ नाही जळली आहे, पाणी की जळल्याचा वास येत असेल. तर ताईने आवाज दिला मला, डाळ जळली आहे का म्हणून. डाळीचं पाणी गॅसच्या कडीवरती पडलेलं आहे आणि ते जळत आहे, तर वास जाल गेली असणार वरती, त्याच्यामुळे. आणि डाळीची वास तर लवकरच जाते आपल्या नाकामध्ये जळली तर, हो की नाही. आणि सगळे गेले आहे वरती, कारण आईची तयारी चालू आहे. आता आईची तयारी चालू आहे अहमदाबादला जाण्याची. आई अहमदाबादला जाणार आहे आज, निघणार आहे सायंकाळला, सायंकाळला निघणार आहे आई इथून. तर आईची तेच तयारी चालू आहे. आता आई मेहंदी लावण्यासाठी वरती गेलेले आहे. ऊन पण आहे मस्त वरती, शेकणं पण होते आणि मेहंदी लावणं होते. तर आईचा विचार तोच होता, म्हणून त्यासाठी आई वरती गेलेली आहे. आणि आईच नाही तर ताई पण वरती गेलेला आहे. ताई आहे, मुग्धा आहे आणि मिठूला पण घेऊन गेले आहे. चला तुम्हाला पण घेऊन चालते टेरेसवरती. ठीक आहे, सर्वात आधी मी आता किचनमध्ये आली आहे टेरेसवरती जाण्याच्या आधी, कारण इथे शेंगदाणे भाजायला मी ठेवले होते, जास्ती भाजायला नाही नको, है की नाही, कारण सर्वांना लागली आहे भूक जोराची. आईला पण बहुत जोराची भूक लागली आहे आणि मला पण लागली आहे. का जास्ती भूक नव्हती मला रात्रीला, तर मी एकच पोळी खाल्ली होती ना, आणि आत्ता मला जोरदार भूक लागली आहे. तर मी आता पटापट बनवण्याचा प्रयत्न करणार इडली, कारण इडलीचा नाश्ता सकाळचा असते आणि मला तर खूप आवडते इडली. तुम्हाला आवडते की नाही कमेंटमध्ये नक्की सांगाल.
तर भाजल्यानंतर सर्वात आधी मी शेंगदाण्याचे छिलटे काढून घेणार आणि सगळं बारीक करून घेणार मिक्सरमध्ये. हे बघा, अर्धे भाजले आहे, अर्धे भाजायचेच आहे शेंगदाणे. चांगल्याने भाजून घेऊया शेंगदाण्याला, तेव्हा छान लागणार शेंगदाण्याची चटणी, नाहीतर छान नाही बनत शेंगदाण्याची चटणी. आणि इकडे इडलीचं आता याच्यामध्ये सगळं मिक्स करायचंच आहे मला. सोडा वगैरे, सोडा नमक मिक्स करायचीच आहे मी आणि दही वगैरे मिक्स करायचीच आहे. सगळे मिक्स झाल्यानंतर मग मी इडली पण ठेवून देणार गॅसवरती बनण्यासाठी, कारण तुम्हाला तर माहिती आहे इडलीला किती टाईम लागते इडली बनण्यासाठी. त्याच्यामुळे कारण मला कारण मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, म्हणून मी थोडंसं पटपट बनवण्याचा प्रयत्न करत आहे इथे, कारण मला बाहेर राशन कार्ड आणण्यासाठी जायचं आहे तहसील ऑफिसमध्ये. तर आता दहा वाजताच निघायचं होतं, पण आता थोडा वेळाने निघावं लागणार मला. तर ठीक आहे, मी तुम्हाला टेरेसवरती पण घेऊन चालते, पण आता थोड्या वेळाने थांबून जा थोडा वेळ आणि व्हिडिओमध्ये थांबून राहा सुरुवातीपासून शेवटपर्यंत. प्लीज माझ्या व्हिडिओला स्किप नका करू आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि लाईक शेअर तर करायला बिलकुलच नका विसरू. ठीक आहे, तर भेटूया इकडे. बघा, आईसाठी काल बॅग आणली होती, पण ते छोटी वाटत आहे म्हणून आज माझे हजबंड वापस करणार ह्या बॅगला. आणि इकडे भाऊजींनी हे बॅग आणली आहे चंद्रपूरवरून, ही तर बदल करून आणणार आहे, छोटी झाली म्हणून. तर थोडीशी मोठी घेऊन येणार माझे हजबंड आणि मग याच्यामध्येच भरणार आई सामान, कारण आईला एरोप्लेननी पण जायचं आहे तिकडून अहमदाबादवरून, कारण आईला अहमदाबादवरून तिकडे बेंगलोरला जायचं आहे कोमलताईसोबत. माझी नंदन आहे कोमलताई, माझ्या नंदवीची ट्रान्सफर झाली आहे तिकडे. सॉरी, इकडे मी बोलण्यामध्ये माझे शेंगदाणे भाजून जाणार म्हणून मी पहिले गॅस बंद करते. बघा, इथे शेंगदाणे भाजले आहे. माझ्या नंदव्याची ट्रान्सफर झाली आहे तिकडे बेंगलोरला, तर त्यांनी सामान शिफ्ट करायला बेंगलोरला जाणार, त्यासाठी आता म थोडीशी मदत म्हणून माझी सासू जाणार आहे माझ्या नंदेला मदत करण्यासाठी. तर त्यासाठी तिकडून मग आई सगळे त्यांनी त्यांची तिकीट पण झाली आहे एरोप्लेनची, तर एरोप्लेननी जाणार आई तिकडून. आई फर्स्ट टाईम एरोप्लेननी जाणार. आता आईची तयारी चालू आहे. तर आई इथून सर्वात आधी नागपूरला जाणार, नागपूरला माझ्या मामसासऱ्याकडे थांबणार आणि उद्या सकाळच्या ट्रेनमध्ये बसून मग अहमदाबादला जाणार आहे. मी वरती तुम्हाला दाखवते आईची तयारी. काय इडल्या?
हा, हे घे, हे घे ना.
आता हे पहिला खाना होय ना, नळ चालू आहे का तिकडं?
अबे घे ना.
हे बघा, आईची तयारी चालू आहे, मेहंदी लावली आहे आईने मस्त. आणि इकडे सोनूताई फोनवर बोलत आहे कोमलताईसोबत, सांगत आहे सगळं आता तयारी कशी चालू आहे, का चालू आहे. आणि तिकडे मुग्धा इडली खात आहे. इडली झाली आहे माझी तयार.
चला ताई, शेंगदाण्याची चटणी फोडणी देऊन द्या. नाही ना, आता मला मला जायचं आहे तिकडे.
कुठं?
कढीपत्ता आता आई अशा आहे, कढीपत्ता आणायला जाणार पण नाही. हे बघा कढीपत्ताचं झाड इकडेच आहे आमच्या समोर, पण इथून आम्ही जाऊ शकत नाही. ते माया आई तिकडे, तिकडून जा लागणार आता कढीपत्ता आणण्यासाठी.
माया आई नको म्हणत जा, माया ताई म्हणत जा.
ताई ठीक आहे. आणि आई फर्स्ट टाइम चालली आहे एरोप्लेननी आणि मुग्धा तिकडे. तर बघा मस्त ऊन आहे आणि आम्ही शेकत आहे उन्हामध्ये आणि खूप छान वाटत आहे उन्हामध्ये थोडंसं. आणि ताई इकडे फोनवर बोलत आहे कोमल ताईसोबत, <laughs> बोलणं व्हायचं आहे. आणि तिकडे आई तिकडे काम चालू आहे, तिकडे आई उभ्या आहे. माया काय त्या आईचं नाव, छाया आई. तर ठीक आहे, थोड्या वेळाने खाली गेल्यानंतर भेटू. तर आली आहे बेडरूममध्ये, तुम्ही बघू शकताय ब्लँकेट हे सगळं बेडवरती पसारा पडलेला आहे. तर आता अगोदर मी हा सगळा पसारा आवरणार. तर इकडे बघू शकता सांबार पण झालेला आहे आणि इकडे शेंगदाण्याची चटणी पण झाली आहे आणि इकडे इडली पण झाली आहे. पुष्कळ पुष्कळ इडल्या बनल्या आहे. आणि आणखी इडलीचं पात्र गॅसवरती ठेवूनच आहे, याच्यामध्ये पण इडल्या बनत आहे. तर आता लवकरच बनणार इडल्या. आणि इकडे माझे भांडे पण पुसायचे आहे थोडेसे. आता मी पुसता पुसता मी ब्लॉग बनवायला लागली. आणि तिकडे उत्कर्ष आले आहे, इडली खात आहे, इडली सांबार चटणी. आताच आल्या आल्या त्यांना भूक लागली होती तर त्यांनी घेऊन घेतला आहे. आईने मला आवाज दिला आहे गरम पाणी नेण्यासाठी, कारण त्यांनी मेहंदी लावली होती, तर त्यांना आज दोन बकेट गरम पाणी लागणारच केस धुण्यासाठी. हे बघा गरम पाणी इथे होत आहे. तर आता मी आईला गरम पाणी अगोदर नेऊन देते आंघोळ करण्यासाठी. त्या बकेटमधलं गरम झालेलं पाणी आईला मी नेऊन दिलं आहे आणि आता एक एक बकेट आणखी भरत आहे इथे. आता हे पाणी मी उत्कर्षसाठी ठेवून देणार. आईची बॅग चेंज करून आणलेली आहे आणि आता आई साड्या काढत आहे पॅकिंग करण्यासाठी. आणि इकडे ताटं करत आहे आई, ताई इडली सांबार चटणी टाकत आहे. उदा बसलेले आहे. इडली खाऊन झाल्यानंतर जे काही भांडे निघाले होते ते मी ते करून घेतलेले आहे. आणि इथे बघू शकताय बकेट आणली आहे मी, पाणी बकेटमध्ये पाणी आणलं आहे. आणि आता हे पोछा मी मारून घेणार किचनमधला, किचनमधला ओटा मी पुसून घेणार.
तर आईची बॅग पॅकिंग झाली आहे आणि इकडे आईची तयारी चालू आहे. ताई आईला तयार करून देत आहे, नेलपेंट लावत आहे आई. इकडे बघा आई. आणि इकडे भाऊजीची बॅग हे, भाऊजी आईला सोडून येणार तर चालली आहे आई अहमदाबाद. तर आई जाण्याच्या आधी मी इकडे चाय बनवून घेते. चाय सर्व पिणार आम्ही अगोदर आणि नंतर निघणार मग आई. आ, आ. डब्याचं झाकणच लागत नाही. तर चाय पिऊन झाल्यानंतर लगेचच आई बाहेर निघाल्या आणि इथे सगळ्या बॅग वगैरे बाहेर काढल्या आहे. आणि मोहित खूप जास्त नर्वस होता, रडत होता <laughs> आई जात आहे म्हणून. आणि इथे ताई पण आईच्याच मागे होत्या. त्यांची रुमाल देणं, त्यांना आठवण करून देणं, गोळ्या घेतल्या की नाही, बॉटल घेतली की नाही, सामान बरोबर घेतलं की नाही, सगळं ताई बघत होत्या. आणि ताई पण खूप नर्वस होत्या. इथे आई जातात तर सगळेच नर्वस होते. लहान लेकरं बी आईच्या मागमागच फिरत होते. तर आई निघाले आहे बाहेर जाण्यासाठी आणि माझे हजबंड बॅग घेऊन समोर निघाले आहे आणि आई आता मागून जाणार. तर आई सर्वांना बाय करत होत्या. मी पण आता व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.